नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, jalsampada विभाग भरती दोन हजार चोवीस अंतर्गत अतिशय महत्त्वाची अपडेट छत्रपती संभाजीनगर परिमंडळ अंतर्गत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओमध्ये नेमकी अपडेट कशा संबंधित आलेली आहे, कोणत्या पदांकरिता आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला या भरती संदर्भात तसेच नियुक्ती संदर्भात योग्य माहिती भेटेल. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, jalsampada विभाग भरती संदर्भात ही अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. इन डिटेलमध्ये आपण पाहणार आहोत कोणत्या विभागाअंतर्गत ही अपडेट आलेली आहे. तर पहा, छत्रपती संभाजीनगर या विभागाअंतर्गत अर्थात या परिमंडळाअंतर्गत उमेदवारांच्या नावाची नवीन सुधारित निवड यादी तसेच प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर पहा, छत्रपती संभाजीनगर परिमंडळ अंतर्गत आज जी काही अपडेट प्रसिद्ध झालेली आहे ती सुधारित प्रतीक्षा यादी संदर्भात या ठिकाणी प्रसिद्धी पत्रकाद्वारे या ठिकाणी ही अपडेट प्रसिद्ध झालेली आहे. एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी पहा, यापूर्वी दप्तर कारकून, मोजणीदार, कालवा निरीक्षक या पदाकरिता दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात आली होती. आता आरेखक या पदाकरिता या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो सुधारित प्रतीक्षा यादी प्रसिद्ध झालेली आहे. तसेच सहाय्यक आरेखक या पदाकरिता देखील अपडेट आलेली आहे. अनुरेखक या पदाची देखील या ठिकाणी सुधारित प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त सहाय्यक भांडारपाल पदाची देखील या ठिकाणी अपडेट आलेली आहे. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक सी ई ए या पदाची देखील विद्यार्थी मित्रांनो सुधारित प्रतीक्षा यादी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तुम्ही ज्या पदासाठी अप्लाय केलेला असाल त्या पदाची पी डी एफ तुम्हाला डाउनलोड करून पाहायचं आहे. यामध्ये तुमच्या नावाचा समावेश कितव्या क्रमांकावरती देण्यात आलेला आहे प्रतीक्षा यादीमध्ये. ओके, सो आरेखक पदाची आलेली आहे, सहाय्यक आरेखक आहे, अनुरेखक अर्थात ट्रेसर या पदाची देखील सुधारित प्रतीक्षा यादी आली आहे. सहाय्यक भांडारपाल तसेच स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक सी ई ए या पदाकरिता देखील या ठिकाणी सुधारित प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. मी एक पदाकरिता ही पी डी एफ डाउनलोड करून घेतो, जेणेकरून त्यासंबंधी आपल्याला डिटेल माहिती पाहावयास भेटेल. ओके, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदाची ही पी डी एफ मी डाउनलोड करून घेत आहे, जेणेकरून त्यासंबंधी आपल्याला डिटेल माहिती पाहावयास भेटेल. ओके, सो ही पी डी एफ मी विद्यार्थी मित्रांनो डाउनलोड करून घेतलेलं आहे. यामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे, उमेदवारांच्या सुधारित प्रतीक्षा यादी क्रमांक देण्यात आलेल्या दुसऱ्या क्रमांकाची ही यादी आलेली आहे, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक आणि इतर पदाची देखील. ठीक आहे, जे काही शासन निर्णय आहे स्थापत्य अभियांत्रिकी या पदाकरिता जे काही प्रतीक्षा यादी एकतीस सात दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली होती, त्या यादी अनुसार सुधारित नवीन यादी जी आहे ते सव्वीस नऊ दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासन जलसंपदा विभागाच्या अधिकृत संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात आली होती आणि त्यानुसार विद्यार्थी मित्रांनो आता या ठिकाणी ही दुसरी यादी जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ओके, सो यामध्ये तुमचं नावाचा समावेश तुम्हाला चेक करायचा आहे. यामध्ये नेम चेक करत असताना application sequence number, candidate full name, तसंच रिझर्वेशन कॅटेगरी कुठलं क्लेम झालेलं आहे तुम्हाला त्या तुमच्या नावाच्या समोर या ठिकाणी शो होत आहे. तसंच हॉरिझॉन्टल रिझर्वेशन मार्क्स तुम्हाला किती मिळालेले आहेत आणि सिलेक्शन कॅटेगरी तुमचं कुठल्या प्रवर्गातून सिलेक्शन झालेलं आहे हे तुमच्या नावाच्या समोर या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता. आता विद्यार्थी मित्रांनो पहा, जी काही प्रतीक्षा यादी या ठिकाणी प्रसिद्ध होत आहेत. आता जे उमेदवार या ठिकाणी जॉईनिंग संदर्भात किंवा एकापेक्षा जास्त परिमंडळाअंतर्गत ज्या उमेदवारांचे सिलेक्शन झालेले आहे, जॉईनिंग घेतलेले आहेत, परंतु समजा छत्रपती संभाजीनगर या परिमंडळाअंतर्गत एका उमेदवाराने अप्लाय केलेला आहे आणि अमरावती या परिमंडळांतर्गत अंतर्गत देखील या दोन परिमंडळाअंतर्गत त्याने अप्लाय केलं होतं आणि अमरावती परिमंडळांतर्गत त्याचं सिलेक्शन झालेलं आहे किंवा त्या ठिकाणी त्यांनी नियुक्ती घेतलेली आहे. तर या छत्रपती संभाजीनगर या परिमंडळाअंतर्गत त्या जागा काय राहिलेल्या आहेत, वॅकंट राहिलेल्या आहेत. अशा जागेवरती विद्यार्थी मित्रांनो काय होत असतं, जे काही हॉरिझॉन्टल समांतर आरक्षण आहे त्यानुसार प्रत्येक प्रवर्गातून जागा ह्या काय होतात, वेटिंगवरती जे उमेदवार आहेत त्यामधून भरल्या जातात. त्यामुळे ह्या प्रतीक्षा याद्या ज्या आहेत या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. ओके, सो आता आरेखक या पदाची देखील या ठिकाणी मी पी डी एफ डाउनलोड करून घेतो, कारण त्यासंबंधी डिटेल माहिती आपल्याला पाहाव्यास भेटेल. ठीक आहे, तर आरेखक या पदासाठी ही पी डी एफ मी डाउनलोड करून घेतलेलं आहे. यामध्ये जवळपास आपण अकरा उमेदवार या ठिकाणी वेटिंगवरती या ठिकाणी जी यादी आहे त्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. अकरा उमेदवारांचा या ठिकाणी समावेश आहे. ठीक आहे, तर पहा, पाच नऊ दोन हजार चोवीसच्या पत्रान्वये कागदपत्र पडताळणीमध्ये पात्र ठरलेल्या उमेदवारांची ही सुधारित प्रतीक्षा यादी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, जसं की मी मागल्या मागील व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की कशा पद्धतीने उमेदवार या ठिकाणी त्या त्यांना जॉईनिंग जे आहे ते देण्यात येऊ शकते. ओके, सो विद्यार्थी मित्रांनो, जे काही वॅकंट जागा राहिलेल्या आहेत त्या जागेवरती आता वेटिंगवरती उमेदवार जे आहेत त्यांना नियुक्ती देण्यात येत आहेत. ठीक आहे, सो जॉईनिंग संदर्भात तुम्हाला एकतर मेलवरती मेल I mail येईल जॉईनिंग किंवा जे कुठल्या परिमंडळाअंतर्गत तुमची जॉईनिंग या ठिकाणी होणार आहे त्या संदर्भात. ठीक आहे, त्यामुळे मेल जे आहे ते तुम्हाला वेळोवेळी चेक करत राहायचं आहे. ओके, सो माहिती समजलेली असेल तर लाईक जरूर करायचं आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट्स करून नक्की विचारायचं आहे. भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. या व्यतिरिक्त विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही नवीन चॅनलवर आलेला असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब जरूर करायचं आहे. ओके, सो भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.